Crime News Maharashtraमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर जिल्हा व तालुक्यातील कामगारांच्या प्रश्न सोडविण्यासाठी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटना थेट कामगार सहाय्यक आयुक्त कार्यालयात. अधिक माहिती अशी की दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनाच्या वतीने कामगार सहाय्यक आयुक्त निलेश एलगुंडे यांना कामगारांच्या अनेक प्रश्नाबाबत निवेदन देण्यात आला व तसेच कामगारांचे अनेक प्रश्न मांडण्यात आले. यावेळी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर, जिल्हा व तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या समवेत कामगारांचे अनेक प्रश्न मांडण्यात आले. यावेळी अल्पसंख्याक विभागचे प्रदेश अध्यक्ष रफिक बागवान, जिल्हा अध्यक्ष राजू चव्हाण सर, अहद काजी जिल्हा कार्याध्यक्ष, माजिद बागवान अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष, अफजल शेख अल्पसंख्याक जिल्हा सचिव, दत्तात्रय इरपे जिल्हा सचिव, लैला अष्टुळ जमादार शहर महिला अध्यक्षा, कीर्तिपाल घोडकुंबे शहर अध्यक्ष, मोहन थळंगे शहर कार्याध्यक्ष, रितेश अष्टुळ शहर युवक अध्यक्ष, दीपक पाटील बार्शी शहर अध्यक्ष, सचिन पालखे बार्शी तालुका अध्यक्ष, अर्जुन सोनवणे मंगळवेढा तालुका अध्यक्ष, बबिता मोकाशी बार्शी तालुका महिला अध्यक्षा, अक्कलकोट तालुका अध्यक्ष शफीकभाई शेख, तस्नीन शेख, विश्वनाथ बिराजदार साहेब, राज अहमद मुल्ला साहेब, दाऊद अत्तार, समीर अत्तार, हैदर नदाफ, राजू पटेल, अनिल विटकर, समीर नदाफ, मतीन बागवान तसेच सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
चौकशीचा टपका ठेवलेला आहे. जे दोषी आहेत बार्शी तालुक्यामध्ये त्यांनाच आपल्या कार्यालयाने अं, पुन्हा ठे- ठेका दिलाय त्यांना, त्या लोकांना.
हं. हं.
आणखी त्यांची इन्क्वायरी चालू आहे, त्यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
हं.
अशाच लोकांना तिथं दिलेलं आहे. आता वास्तविक पाहता हे गायकवाड साहेबांच्या काळापासून आमची प्रोसेस प्रक्रिया चालू आहे.
हं.
आता आपण आता सध्या आलेला आहात.
हो.
आता हे प्रथमतः आम्ही आपल्या समोर येतोय.
नाही, तुमचे पेपर आलेत हे, तुमचे संघटनेचे पेपर आलेत माझ्याकडे.
तर आमचं म्हणणं असं आहे की प्रत्येक हो हो आता आमचं म्हणणं असं आहे, नाही नाही दिलेलं नाही उत्तर, कुठल्याच प्रकारात उत्तर नाही दिलेलं ह्याच्यामध्ये.
तुम्हाला आम्ही उत्तर पण दिले ना साहेब? ठीक आहे.
आर टी आयमध्ये एक अ, हे आलेलं आहे, सुनावणी झालेली आहे त्याची, पण अ, संघटनेच्या जे दिलेल्या तक्रार निवेदनाबाबतीत काहीच आलेलं नाही आहे.
बरं, आत्ता काय करू शकतो मला सांगा.
हा, आता एक काम करायचं सर, की ज्या ज्या कार्यालयामध्ये आता तुमचे भांडे वाटपचे जे काही केंद्र आहेत तिथं जे दहा दहा पंधरा पंधरा बाउन्सर आहेत, ते बाउन्सर लोक सातशे रुपये घेतल्याशिवाय आणि ते मोबाईल काढून घेतात, त्या म, लाभार्थ्याचा मोबाईल काढून घ्यायचं, बाहेर काही हे करायचं, सातशे रुपये घेतल्याशिवाय ते काही भांडे किंवा त्याचा लाभ देत नाही.
हं. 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 हं.
त्या बाउन्सरचं पेमेंट कोण देते सर? ते बाउन्सरची नेमणूक कोणाची आहे?
नाही, आमचा तर काही संबंध नाही. आमचा काही बाउन्सर बिन्सरशी ऑफिसचा काही संबंध नाही.
नाही, ऑफिसचा जरी संबंध नसला तरी त्या का तुमच्या त्या भांडी वाटप केंद्रावरती किंवा लाभाच्या वस्तू वाटप केंद्रावरती ते बाउन्सर आहे.
हं. हं.
ठीक आहे, मी चौकशी करतो काय आहे म्हणून.
आणि ह्या बाबतीत अँटी करप्शन कार्यालयामध्ये पण भरपूर तक्रारी आहेत सर. आता आमची मागणी संघटनेच्या माध्यमातून हीच आहे, दहा दिवसात आपण आम्ही दिलेल्या आहेत ह्या- ह्याच्या पूर्वीच्या काही तक्रारी, त्याच्यामध्ये जे काही कोणी दोषी आहेत ते त्यांच्या बाबतीत चौकशी झाली पाहिजे, चौकशी होऊन प्रचलित कायद्याने कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही दहा दिवसानंतर आपल्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करतोय ह्या
हं. हं.
सर, या आधी जे सुधीर गायकवाड सर होते त्यांना आम्ही शंभर तक्रार दिले, पण त्यांनी काहीच कारवाई
बाबतीत.
मी आज दिसतोय ना, मी तेच वाचतो.
केली नाही सर. हां, तर आपल्यापासून अपेक्षा आहे सर आम्हाला.
हा, कारण कमीत कमी बघा सात ते आठ महिन्यापासून आम्ही सगळे पुरावे, आमच्याकडे व्हिडिओ आहेत, प्रत्येक अधिकाऱ्याने किती पैसे मागितले काय आहे. आता आपल्या बी कार्यालयामध्ये वीस टक्के आर्थिक रकमेची मागणी केली जाते, त्याचे बी आहेत आमच्याकडे.
करा ना, कोण मागतं त्याची तक्रार करा ना अँटी करप्शन.
का, का तुमच्या का साहेबा, तुमच्या कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांनी मागणी केलेली आमच्याकडे त्यांचे मोबाईलचे हे आहेत, कॉल रेकॉर्डिंग
त्याच्यासाठी हे बघा, हे बघा कसं आहे, ऐका,
ट्रान्झॅक्शन I D सुद्धा आहे.
आहेत आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहे, आम्ही ते सुद्धा देतोय, आम्ही ते सुद्धा देतोय.
तुम्ही द्या ना पोलिसांना, मग अँटी करप्शनला द्या ना, आमची काहीच हरकत नाही त्याला. तुम्ही द्या, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई जी व्हायची ती उद्या, आमची त्याला काय अडचण नाही.
बऱ्याच लाभार्थ्यांनी तुमच्याकडे जे केलेले क्लेम आहेत ते क्लेम सुद्धा फेल केले जात आहेत.
हं.
तर यापुढे आता आमच्याकडून तुमच्याकडून आमची एकच अपेक्षा असेल
हं.
की तुम्ही हे जे काय गैर गोष्टी चाललेल्या आहेत, बेकायदेशीर अनागोंदी कारभार चाललेला आहे, ह्याच्यावरती तुम्ही चाप बसवावा.
हो.
आणि आम्ही आता दिलेलं आहे तुम्हाला वारंवार निवेदन, आम्हाला एक दहा दिवसाच्या आत तुम्ही काय आहे ते रिटर्न कळवा.